आपल्यासोबत आहे. कोणत्या नेमक्या मागण्या घेऊन आज विधान भवनवर धडक असा मोर्चा तुम्ही घेऊन आलेले आहात?
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामधून विविध जिल्ह्यामध्ये कष्टकरी कामगारासाठी काम करणाऱ्या संघटनांना एकत्रित करून माननीय संयुक्तीचे निमंत्रक माननीय सन्माननीय शंकर पुजारी साहेब, माननीय सागर तायडे साहेब, विनीता मॅडम यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमच्या प्रमुख अशा मागण्या आहेत की ऑनलाईन पोर्टल जे आहे, जे हक्काचं आहे की कामगाराने घराजवळ जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायला पाहिजे, तर या मंडळाने ते कोरोना काळ आपलं निवडणुकीच्या काळामध्ये स्पेशल बंद केलं आणि तेव्हापासून ते बंदच आहे. ती सर्वात प्रमुख मान्य आहे, कारण की ग्रामीण भागातला किंवा शहरी भागातला जो काही कष्टकरी कामगार असेल हा घराच्या जवळ बाजूच्या नेट सेंटरवर जाऊन आपला अर्ज करू शकतो, पण तेच जर बंद केले तर हा पूर्णतः कामगारावर अन्याय करणारा आहे. याच्या विरोधामध्ये या प्रशासन शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा प्रचंड मोर्चा आहे. याच्या व्यतिरिक्त खूप आमच्या मागण्या आहेत, त्यासुद्धा जर या शासनाने जर मान्य केल्या नाही तर समितीच्या वतीने प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये एक मोठं आंदोलन उभं होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातल्या संघटना आपल्या आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, ग्राम ग्रामपंचायतच्या ठिकाणी असेल, मोठं तीव्र आंदोलन आणि हे आंदोलन जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटेल. आणि मी निश्चित सांगतो जबाबदारीने, जर का हे हा कष्टकरी वर्ग जो तळ हातावर आपलं जीव मुठीत घेऊन काबाड कष्ट करतो, आयुष्य जगवतो आणि उंच उंच इमारती बांधतो, जर का हा एक वेळा खवळला, सागराचं प्रमाण जर उसळला तर प्रशासनाची शासनाची काही खैर नाही. आणि हे जर तीव्र आंदोलन उद्या जर काही याचं रूप धारण वेगळं झालं, याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची राहील असे या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
महायुती सरकार कामगार बांधवांकडे विशेष लक्ष देत नाही आहे. कित्येक वर्षापासून मोर्चे निघत आहे. काय सांगणार महायुती सरकारला?
हा, याच्यावर मी एवढंच बोलेल की निव्वळ आणि निव्वळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कोटी रुपयाच्या जाहिराती करणे आणि मतं मिळवून घेणे हे एक मात्र सत्ताधाऱ्यांचं लक्ष असते. आणि एक सांगतो मी तुम्हाला की हजारो कोटी रुपये एस टी महामंडळाच्या जाहिरातीवर खर्च केला आणि हा जर पैसा आमच्या खऱ्या कष्टकरी कामगारांच्या पाल्यांवर खर्च केला असता तर कितीतरी आमचे लोक समाधानी झाले असते. म्हणून निव्वळ ठेकेदार जगला पाहिजे आणि प्रशासनातले भ्रष्ट अधिकारी हे मस्त झाले पाहिजे, बंगले बांधले पाहिजे, हा एकमेव उद्देश या प्रशासनाचा आहे. म्हणून आमचे भालेरावजी आणि बाकी सर्व लोक म्हणतायत की आमचे जे सचिव मंडळाचे हटाव आणि मंडळ बचाव, अतिक्रमण हटाव, मंडळ बचाव. या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
नारे देणार.
आवाज दो, अरे आवाज दो.
मजदूर एकता जिंदाबाद. आमची मागणी पूर्ण झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हमारी युनियन,
हमारी ताकद,
हमारी युनियन, हमारी युनियन, आवाज दो, आवाज दो.
हमारी ताकद, हमारी ताकद.
बांधकाम कृती समितीचा, महाराष्ट्र बांधकाम कृती समितीचा, महाराष्ट्र बांधकाम कृती समितीचा.
अरे बघता का शामिल हुआ, अरे बघता का, अरे आवाज दो, अरे आवाज दो.
नागपूरच्या विधान भवनावर येणारा काम काम महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगाराचा मोर्चा आलेला आहे.
हमारे महाराष्ट्र कांग्रेस कामगार कमेटी के जनरल सेक्रेटरी, विनती करूंगा कि वो हम सबका, हम सब युवाओं का, यहाँ पे उपस्थित सभी संगठनाओं का मार्गदर्शन करें.
हजारोच्या संख्येमध्ये कामगार इथे उपस्थित झालेले आहे. तसेच कामगारांचे आणखी प्रतिनिधी आमच्या सोबत आहे, करूया त्यांच्याशी एक खास मुलाखत.
या ठिकाणी महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व कामगार संघटनांनी एकत्र येऊन आज मोर्चा काढलेला आहे. नागपूरमधल्या काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्हाला पाठिंबा दिलाय, त्याबद्दल आम्ही त्यांचे स्वागत करीत आहोत आणि त्यांचे अत्यंत आभारी आहोत. आमची मुख्य मागणी अशी आहे की हा बांधकाम कामगाराचा जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकार करत नाही. उदाहरणार्थ प्रत्येक बांधकाम कामगाराचा हा लोकशाही अधिकार आहे की त्यांना कार्ड स्वतः ऑनलाईन पद्धतीने काढायचं, कारण या सरकारची ही सगळी ऑनलाईन प्रक्रिया आहे. आज आपण पासपोर्ट काढताना, शॉप ॲक्ट लायसन्स काढताना, रेशन कार्ड काढताना या ठिकाणी अर्ज ऑनलाईन केले जातात. तसाच ऑनलाईन करायचा अधिकार यांनी काढून घेतलेला आहे. आम्ही ऑनलाईन केल्यानंतर त्यांनी त्याची तपासणी जरूर करावी, त्याबद्दल आपलं काय म्हणणं नाही, पण हा ऑनलाईन अर्ज करायचा अधिकार या मंडळाने काढून घेतलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतोय आणि ताबडतोब चालू झालं पाहिजे, कारण कायद्यामध्ये तशी तरतूद आहे, तर हे कायदाच पाळत नाही, म्हणून कायद्याची अंमलबजावणी करा यासाठीचा मोर्चा आहे. आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की आज महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस लाख नोंदीत बांधकाम कामगार आहेत, सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत आणि हे मंडळ सुद्धा श्रीमंत आहे. पंचवीस हजार कोटी रुपये मंडळाकडे उपकरामधनं जमलेले आहेत, त्यामुळे सर्व कामगारांना सर्व लाभ हे देऊ शकतात. आणि हे सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत गेल्या वर्षापासून, ते ताबडतोब मंजूर झालेत म्हणून जाहीर करावं, कारण यांनी दोन हजार चौदा साली असा आदेश काढलेला आहे की कुठल्याही बांधकाम कामगारांचे अर्ज एका महिन्यामध्ये निकाली काढण्यात येतील. तसं त्यांनी निकाली काढावे, जरूर त्याची तपासणी करावी. तिसरा मुद्दा असा आहे की कामगार संघटनेचे अधिकार त्यांनी काढून घेतलेले आहेत, ट्रेड युनियन कायद्याखाली अधिकार दिलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने सांगितलेले आहे की कामगार संघटनेची मदत घ्या आणि कामगार संघटनेला मदत करा. हा सगळा काढून घेऊन सरकारनं स्वतःची एजंटगिरी सुरू केलेली आहे. तीनशे छप्पन्न केंद्र सुरू केले आहेत महाराष्ट्रामध्ये, नऊ शिगे आहेत आणि त्यांना महिन्याला सहा सहा कोटी रुपये रक्कम देणार आहेत, एका केंद्राला दोन लाख रुपये देणार आहेत. आणि अशा पद्धतीने जे स्वतः काम करणारे कामगार आहेत, अर्ज दाखल करण्याचा त्याचं स्वातंत्र्य त्यांनी हिसकावून घेतलेलं आहे. आणि बड्या कंत्राटदार, एकच कंत्राटदार आहे, त्याची एजंटगिरी या महाराष्ट्र सरकारनं सुरू करून एजंटांच्या हातामध्ये ही योजना दिल्यामुळं की त्याबद्दल आम्ही आतापासून त्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडलेलं आहे. सरकार ऐकलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.
नारे द्या.
आवाज दो, हम एक है. आवाज दो, हम एक है.
बहुत बहुत धन्यवाद. मैं.